यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, वरदवंत, पुण्यवंत, नीतिवंत असा माझा जाणता राजा. माझ्या पूर्ण यूट्यूब कुटुंबाला माझ्याकडून शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Hey guys, hello, welcome back to my channel Village Life with Megha आणि मी आहे मेघा तुमच्यासोबत. तर फ्रेंड्स, दुसऱ्यांदा हळदी कुंकूचा कार्यक्रम अरेंज करते मी माझ्या घरी आणि तो जो आहे तो एका स्वयंसहायता समूहाचा हळदी कुंकूचा पहिला कार्यक्रम आहे आणि त्या गटामध्ये माझ्या सासूबाई आहेत. तुम्ही हिस्सा व्हा त्या कार्यक्रमाचा. आणि या कार्यक्रमामध्ये आम्ही एक गोष्ट प्रामुख्याने आणि नवीन काहीतरी करतोय, जे इकडं अजिबात म्हणजे असं रुळलेलं नाहीये किंवा इकडच्या त्या परंपरा नाही आहेत किंवा इकडच्या परंपरेच्या विरोधात जाऊन एक गोष्ट आम्ही आजच्या कार्यक्रमात करतोय. स्वयंसहायता गटाच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करतोय आम्ही. म्हणजे सगळ्या महिलांना सांगून तशी तयारी करून घेतली आणि एक नवीन प्रयोग केलेला आहे. आम्ही काय केलेला आहे तर ते तुम्ही बघा व्हिडिओमध्ये.
फ्रेंड्स, याची सजावट जी आहे ती मी घरात जे मटेरियल माझ्याकडे अवेलेबल आहे तर त्यातूनच बनवलेलं आहे. पानं जी आहेत ती जास्वंदीच्या फुलांची आहेत. घरी गहू होता, बांगड्या होत्या, फुलांच्या काही माळा होत्या आणि कळस पण होते. तर हे जे काय उपलब्ध आहे त्यातनंच मी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
फोटो काढायचा.
ओके,
तिन्ही चौकी बसायचे का, त्या चौकी झाली की दुसऱ्या चौकी, मग ते सगळ्यांचे कोणाचे टिकले जास्त ते मोजायचे.
प्रत्येकाने उखाणा घ्यायचा. अध्यक्षपासून सुरुवात. पण त्यांचं मेन आहे म्हटलं, पहिल्यांदा बाहेर पडलं ते हळदी कुंकू.
होय काय? गटाची खासियत आहे.
संगीताताई यायला पाहिजेत. संगीताताईंना फोन करा.
तुम्ही लावून घ्या, मग माझं करा.
फोन लावा आणि माझ्याकडे द्या, मी बोलते.
इथे मी ज्यांना फोन करण्याबाबत बोलत आहे तर त्या आहेत संगीताताई आणि त्यांना कित्येक वेळेला निरोप देऊन सुद्धा त्या हळदी कुंकूच्या कार्यक्रमाला आल्या नाहीत, कारण त्यांचे नुकतेच पती एक्सपायर झालेले आहेत आणि म्हणून त्यांना हळदी कुंकूला यायचं अवघड झालं होतं.
सगळं खाऊन संपून जायचं. चला आता निकिता तुझ्यापासून सुरू कर. सगळेजण छान छान उखाणा घ्यायचा. चला निकिता, आता पहिलं हळदी कुंकू, लग्नाचं पहिलं वर्ष हळदी कुंकू पण पहिलंच आहे. हा, पाच पाच उखाणे घ्यायचे. हा, हा. घे मोठ्यानी.
सासू सासरेच्या छायेत मला नाही कमी, प्रमोदरावांचं नाव घेते मी सौभाग्याची स्वामी.
एक झालं, दुसरं.
आईनं जन्म दिला, पिताने सांभाळ केला, प्रमोदचं नाव घेते.
ते काय जमलं नाही, दुसरं घे.
सोन्याच्या अंगठीवर नागाची खून, प्रमोदरावांचं नाव घेते भातमाऱ्यांची सून.
खून, हा. भातमारांची सून, वा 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 वा, मस्त. आणि घेणार, आणखीन एक घेणार? बघ.
त्याला राधेला कृष्ण म्हणतो हास, तुकारामांचे नाव घेते हळदी कुंकूच्या वेळेस खास.
हा, वा वा वा.
हस्तीच्या शिखरावर सोन्याचा कळस, राजेंद्रांचे नाव घ्यायला मला नाही आळस.
हा, आळस नाही म्हटल्यावर तर 10 नावं घ्यायला पाहिजे. हा, बस एकच. चला.
पहाटेच्या वेळी उमलली कळी, पोपटरावचं नाव घेतो हळदी कुंकवाच्या वेळी.
वेळी, छान छान. आई तुम्ही घ्या, आईंचं नाव ऐका.
सज्जन कुळी जन्मले, उत्तम कुळी गेले.
हा,
जमकुमारचे नाव घेते, माहेर विसरले.
माहेर विसरले.
6 महिने बांधला वाडा,
6 महिने बांधला वाडा. हा,
3 महिने दिला रंग.
बर.
जिनेंद्ररावांचे नाव घेते, गर्भला करा बंद, नाहीतर 500 रुपये दंड.
दंड, वा वा. आम्हीच 500 रुपये द्यायचे. बर, मला वाटलं तर हे खूप मोठं जात.
6 महिने वाडा बांधला म्हटल्यावर म्हणलं ते 15 मिनिटात संपत नाही.
ओ, येत नाही म्हणायचं नाही.
नाही नाही घेत
नाव सांगेन बघा तुमचं.
नाही खरंच येत नाही मला.
आप्पा मामाना. हा,
आपण काय म्हणते आपण.
आप्पा मग रुसून बसतील किंवा मग.
नाही मला काय
नाही नाही, घ्या घ्या, एखाद छोटस घ्या, छोटस घ्या.
नाही. नाही की
ओ घ्या, हो घ्या हो. किती लाजून लाल झालं बघ त्या पहिला उखाणा घ्यायचं म्हटल्यावर.
मग देणार नाही माझ्याकडे.
ओ, आप्पामांचं नाव तर लक्षात आहे की नाही?
हा मग आप्पा पण म्हणते ना
आप्पामांचं नाव तर लक्षात आहे की नाही? तुम्ही काय म्हणता ते महत्वाचं, बाकी कोण काय म्हणतं ते महत्वाचं नाही.
माझ्या लक्षातच नाही आता काय करायचं.
पदरावर शोभते मोराची जोडी, श्रेणिकरावांच्यामुळे आली आयुष्याला गोडी.
गोडी, बाबा, छान छान. चला.
निशिगंधेच्या सुवासाची रजनीमातेला लागली चाहूल, दीपकजींच्या संसारात काही वर्षापूर्वी टाकले पाऊल.
चाहूल. बरं, म्हणजे काही म्हणजे लक्षात नाहीये किती वर्ष झाले. सावित्रीच्या पतिव्रताने सत्यवानास मिळाला पुनर्जन्म, प्रवीणरावांचे नाव घेते अखंड सौभाग्य लाभो जन्मोजन्म. झालं की?
कित्येक वेळा कॉल केल्यानंतर फायनली थोडं रागवले की कारणं काही सांगायची नाही आहेत आणि यायचंच आहे म्हटल्यानंतर ताई आल्या.
खास तुमच्यासाठी आम्ही वाट बघत थांबलोय सगळेजण. नाही म्हणायचंच नाहीये, वेगळ्या विचारांचे आहोत आणि काहीतरी वेगळा आपण त्या माध्यमातून तुमची कधीपासून वाट बघायला लागलोय आम्ही. पण त्यांना खायला काहीतरी द्या.
कोणाचे पती गेल्याचं दुःख आपण कमी करू शकत नाही, पण आपल्या वागण्यातून ते वाढवण्याचा किमान प्रयत्न करू नये हे माझं प्रत्येक महिलेला सांगणं.
तिळगुळ घ्या, गोड बोल. माझं तिळगुळ सांग नको, माझ्या लेकासंग भांडू नको.
तिळगुळ माझे घे आणि लेकासंग भांडू नको. तर आपण सगळ्यांनी ठरवल्याप्रमाणे आपण त्यांना हळदीकुंकू देऊया. प्रत्येक जण तुम्ही पण द्या. एक नवीन विचारांना आपण काहीतरी वेगळं नवीन विचार अवलंब करतोय आपल्या आयुष्यामध्ये, तर सुरुवात यांच्यापासून होऊ दे.
अशा वाईट काळामध्ये तू भयमुक्त होऊन मुक्तपणे जीवन जग असे एक दोन प्रेमाचे शब्द बोलणारे कोणीतरी मागे असावं असं प्रत्येक स्त्रीला वाटत असतं आणि आपण ते जे आहे तो पाठिंबा आपण होऊ आणि भक्कमपणे अशा महिलांच्या मागे उभे राहू.
असंच तो रावत राहा. संगीता ताई तुम्ही इकडे या, तुम्ही लावून घ्या सगळ्यांच्या बहिणी. इकडे या तुम्ही सगळेजण लावा.
आणि जिथे कुठे लावतील तिथं नाही म्हणायचं नाही, आपण वाटून घ्यायचं नाही, होय की नाही?
ते कसं असतं माहिती काय, आपल्या आमचा विचार तर वेगळं पडतात, पहिल्याच्या लोकांचा विचार जरा वेगळं पडतात, आपल्या आपल्या चालते आपल्या कार्यक्रमाला.
आपण सुधारणा करायची.
हा.
लावा सगळे. आई लावा तुम्ही पण त्यांना. खुश राहा तुम्ही. आम्हाला तुम्हाला खुश बघायचं, बाकी काय नाहीये. सांगते हा, एका एका बोटाने काय करायचं प्रत्येकाने, हा चेहऱ्यावर कुठेही लावून घ्या चालतंय, पूर्ण चेहऱ्यालाच लावायचं फक्त.
सगळ्या चेहऱ्याला लावायचं ना हो?
आणि ज्यांचे डॉट जास्त होतात तो विनर. हा हा, एका वेळेला एकच टिकली लावायची, भांडाभांडी करायचं नाही, दुसऱ्याचा हात ओढून घ्यायचा नाही.
एका वेळी एका टिकली लावायची.
<laughs> ते 30 सेकंदाची वेळ दिली जाईल. 30 सेकंदामध्ये ज्याच्या चेहऱ्यावर जास्त डॉट पावडरचे येणार तो विनर. चालू.
हा, एका वेळी एका टिकली. हा, सगळ्यांना दोन दोन लावायला.
नाही नाही, एका वेळी एकच.
एका वेळी एकच लावायचं. हा.
इथे व्हिडिओ मध्ये दिसतंय मला.
4, शेवटचं 5 सेकंद. शेवटचं 28, 29, 30, स्टॉप.
भरला की चेहरा सगळा.
वा वा वा, किती देखण्या पान दिसायला लागलाय. पुसायचं नाही जोपर्यंत आम्ही मोजत नाही. हा,
वर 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 काय काय
किती छान दिसायला लागलाय बघ, मस्त मस्त. नाही, मी संध्याकाळपर्यंत मोजतच नाही,
असं जावं
असंच घराकडे जायचं. त्यावरून म्हटलं तर रोहिणीचा नंबर वाटायला लागला.
रोहिणीचा नंबर आहे.
हा, मोजून बघ.
32 टिकले बघा ह्यांच्या.
हा हा, पूनमला मोज.
आता काय करायचं बाई?
30, 31.
सांगायचं पण मी म्हटलं काय एकदा बुडवायचं सगळे.
कसला गेम सुचवला बघा की. जास्त कुणाचं वाटलंय? कमी असेल तर मी आधीच बाहेर पडते.
टॉप घेऊन दे बस.
हो, सोनाली आहे थोडे, तिने अक्षरशः 41 डॉट्स लावून घेतले, 31 डॉट्स लावून घेतले तिने.
चला, आजच्या हळदी कुंकूचा कार्यक्रम खऱ्या अर्थाने सफल झाला असे मला वाटते. फ्रेंड्स, तुमच्या आयुष्यात असे काही विधायक पाऊल तुम्ही उचलले का? महिलांच्या अशा काही बुरसटलेल्या प्रथा मोडण्याचा प्रयत्न केला आहे का? ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण त्या कमेंटचा उल्लेख त्यांच्या नावानिशी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की करू. पुन्हा भेटू लवकरच.